तर sion - Panvel महामार्गावर भीषण अपघात झालाय. जुईनगर रेल्वे स्टेशन समोर हा अपघात झालाय. डंपरनं 5 गाड्यांना धडक दिली आहे. अपघातात एक जणाचा मृत्यू झालाय, 2 जण जखमी झालेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. sion - Panvel महामार्गावर भीषण अपघात झाला असून जुईनगर रेल्वे स्टेशन समोर हा अपघात झालाय. डंपरनं 5 गाड्यांना धडक दिली असून अपघातात एक जणाचा मृत्यू, 2 जण जखमी झाले. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक. स्वाती, काय नेमकं?
रुबीना, दुपारच्या वेळेची घटना आहे, 4च्या सुमारासची ही घटना आहे आणि हा जो डंपर आहे त्या डंपरने डंपर चालकाचा जो ताबा सुटला आणि त्यामुळे त्या ताबा सुटल्यामुळे डंपर डायरेक्ट ह्या एका जो गाडी आहे, प्रवाशी वाहतूक करणारी गाडी आहे उरण ते जुईनगर, त्या गाडीला त्यांनी ठोकर दिली आणि त्या पुढे अजून 3 गाड्यांना दिलेली. अशा प्रकारे 4 गाड्यांना त्यांनी ही धडक दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
बरं स्वाती, स्वाती धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.
हॅलो.
आपण पाहतोय यावेळी डंपरनं 5 गाड्यांना धडक दिलेली आहे.
Zee 24 taas.